अक्षय तृतीयेला कोणत्या शुभ मुहूर्तावर पूजा करावी जाणून घ्या. अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. ज्योतिष गणनेनुसार वर्ष 2024 मध्ये अक्षय तृतीयेची तिथी आणि शुभ वेळ तसेच पूजा कोणत्या शुभ मुहूर्तावर करावी जाणून घ्या. अक्षय तृतीया ही वैशाखच्या शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरी केली जाते. देशाच्या अनेक भागात या अक्षय तृतीयेला अखाजी किंवा आखा तीज असेही म्हणतात. वर्ष 2024ला अक्षय तृतीयेच्या दिवशी पंचांगानुसार कोणत्या शुभ मुहूर्तावर पूजा करावी, चला जाणून घेऊया. अक्षय तृतीयेचे महात्म्य. अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी कोणतेही काम केल्यास कामाला शुभ लाभ मिळतो. अक्षय तृतीयेला जे केले जाते ते आयुष्यभर अबाधित राहते. या दिवशी जप, यज्ञ, पितृ तर्पण, दान, पुण्य ही कामे करणे शुभ असते. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मग्रंथानुसार विवाहाचा प्रस्ताव ठेवण्यासाठी एक शुभ दिवस आहे. अक्षय तृतीया शुभ मुहूर्त पंचांगानुसार अक्षय तृतीया शुक्रवारी 10 मे रोजी साजरी होत आहे. ही तिथी मुळात रोहिणी नक्षत्रातील वैशाख शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी येते. त्या हिशोबानुसार अक्षय तृतीया शुक्रवारी पडत आहे. शुक्रवारी अक्षय तृतीया पहाटे 4:17 सुरू होत आहे, तर 11 मे रोजी पहाटे 2:50 तृतीया तिथी समाप्त होईल. अक्षय तृतीया पूजेचा शुभ काळ. अक्षय तृतीया पूजेचा शुभ मुहूर्त 10 मे रोजी पहाटे 5:13 सुरू होईल, तर पूजेचा शुभ मुहूर्त शुक्रवार 10 मे रोजी रात्री 11:43 राहील. लाभ चौघडिया पहाटे 6:04 ते 7:37. अमृत चौघडिया सकाळी 7:37 ते 9:11. शुभ चौघडिया सकाळी 10:45 ते दुपारी 12:20. तर चौघडिया दुपारी 3:27 ते सायंकाळी 5:01. लाभ चौघडिया सायंकाळी 4:59 ते 6:33. शुभ चौघडिया रात्री 8:02 ते 9:27. अमृत चौघडिया रात्री 9:27 ते 10:54. अक्षय तृतीयेचा महात्म्य. परशुराम जयंती ही अक्षय तृतीयेच्या दिवशी येते. हिंदू धर्मानुसार या दिवसापासून त्रेतायुग सुरू होते. या दिवशी सोने खरेदी करणे अनेकांसाठी शुभ असते. या दिवशी घरी आणलेली कोणतीही वस्तू नष्ट होत नसल्याने या दिवशी सोनेसह कोणतीही वस्तू खरेदी करण्याला महत्त्व आहे. या दिवशी पितृतर्पण खूप शुभ मानले जाते.
अक्षय तृतीया पूजेची वेळ आणि शुभयोग. अक्षय तृतीयेच्या दिवशी 10 मे रोजी सकाळी 5 वाजून 13 मिनिटे ते 11 वाजून 43 मिनिटांपर्यंत पूजेची वेळ आहे. या काळात तुम्ही काही केले तर तुम्हाला यश मिळेल. या दिवशी रोहिणी नक्षत्रात अतिगंड योग, गजकेसरी योग आणि धनयोग तयार होत आहे. या दिवशी मेष राशीमध्ये सूर्य आणि शुक्राचा संयोग आहे. तसेच मीन राशीमध्ये मंगळ आणि बुध यांच्या संयोगामुळे धनयोग तयार होत आहे आणि शनी मूळ त्रिकोणी कुंभ राशीत असल्यामुळे शशराजयोग तयार होत आहे. अशा प्रकारे अक्षय तृतीयेला अनेक राजयोगांची निर्मिती हा शुभ संयोग घडवून आणत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अक्षय तृतीयेची माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली आहे, मुहूर्तही सांगितलेला आहे, त्यानुसार तुम्ही पूजा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.